हा,
रमेश भाऊ नमस्ते.
हा नमस्कार दादा, कोण
हा, मी zameershaikh बोलतो सोलापुरातून. हा.
बोला जमीर भाई.
मी सध्या इथं नागपूरला आंदोलन चालू आहे बच्चू कडू साहेबाचं.
हा
आम्ही सध्या नागपूरला आहे.
अच्छा,
इथं तीस किलोमीटर अं, या साईडला आणि तीस किलोमीटर त्या साईडला पूर्ण रोड बंद आहे.
ओके.
शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांची अवस्था काय आहे.
हो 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 हो
आता ते प्रणय फुगे आणि हे ब- आपला रवी राणा हे जे दोन्ही भाजपचे जे आमदार आहे ना, एक स्वाभिमानीचा आणि भाजपचा, हे बदमाश लोक जे ना वारंवार जे ना बच्चू भाऊंबद्दल, आंदोलनाबद्दल, शेतकऱ्यांबद्दल काही ना काही बोलत असतात.
हो. हा, हा. मी ऐका ना, तो फुके तर माझा फोन उचलत नाही आणि राहिले का हा हा जो आहे हा पण फोन उचलत नाही.
हो,
याचे पी ए का की ते माझं नाव आलं की ते फोन उचलत नाही ते.
नाही, हे हे किती बदमाशी आहे बघा यांची.
मग आम्ही काय करू तुमचं ऐका ना, तुमचं लागलं तुमच्या आंदोलनाच्या स्थळी आम्ही एक दोन दिवसात भेट देऊ शकतो, एवढं करू शकतो.
एकीकडे हा भाऊ, नाही सध्या खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. तर माझं एक मत असं
बच्चू भाऊने मी रात्री फोन केला होता, पण बच्चू भाऊने माझा फोन नाही घेतला.
नाही, सध्या काय माहित आहे का भाऊ, आंदोलनात आहे, फोन त्यांच्याकडे नाही आहे आणि पूर्ण आंदोलनाचे नेतृत्व करते लाख दीड लाख लोक बसले शेतकरी इकडे.
बरोबर, ठीक. बरोबर, नाही तुमच्या आंदोलनाला यश भेटलं पाहिजे.
तर हो, थोडस या संदर्भात तुम्ही प्रसिद्धी द्या. मी बच्चू भाऊंचा एक कार्यकर्ता आहे.
शंभर टक्के. मी संध्याकाळी संध्याकाळी ऐका ना, मी संध्याकाळी या विषय मांडतो.
हा भाऊ,
हं.
हो विषय मांडा. वाटलं तर माझी रेकॉर्डिंग टाका. आणि ह्या दोन्ही हरामखोरांना सांगतो, तुम्ही जर शेतकऱ्याच्या नादी लागला, हे रवी राणा असेल किंवा ते प्रणय फुगे असेल, तुम्हाला जे ना फटाक्यासारखं फोडून काढल्याशिवाय शेतकरी राहणार नाही म्हणून हरामखोरांनो म्हणा.
हम्म. हम्म. ओके ओके दादा,
तुमची लायकी नाही म्हणा शेतकऱ्यांबद्दल, बच्चूभाऊंबद्दल बोलायची.
शंभर टक्के शंभर टक्के बोलतो बस.
हा ठीक आहे भाऊ, ओके ओके.